विद्यार्थी मित्रांनो, आजचा नवा दिवस, नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे माणसातला देव. माणसातला देव. एक सुंदर असं गाव असतं, त्या गावामध्ये सुंदर असं मंदिर असतं आणि त्या मंदिरामध्ये एक पुजारी असतो. मनोभावे देवाची सेवा करायची. आणि पावसाळ्याचे दिवस जवळ आले, खूप धुवाधार असा पाऊस पडला आणि ते मंदिर होतं नदीच्या काठी, ते गावच नदीच्या काठी होतं. खूप मोठी नदी होती आणि त्या नदीला खूप मोठा पूर आला. गावामध्ये पाणी शिरलं, मंदिरापर्यंत पाणी शिरलं. गावातल्या सगळ्या लोकांची धावाधाव सुरू झाली. मग गावामधील काही लोक जीप घेऊन मंदिराकडे आले. पुजारी मामाला सांगितलं की ओ पुजारी बुवा, या जीपमध्ये बसा आणि चला, पाणी वाढतंय. तो पुजारी म्हणाला, नाही, मला माझा देवच वाचवेल, मी नाही येणार. बरीच लोक गावातून जाऊन दूरच्या डोंगरावर जाऊन बसली, कुणी झाडावर जाऊन बसली. पुजारी बुवा काय तिथून हलले नाही. आणखीन पाणी वाढत गेलो, मंदिराच्या अर्ध्यापर्यंत गाव पाण्यामध्ये गेलो, मंदिर अर्ध्यापर्यंत पाण्यात गेलो. पुजारी बुवा तरी पण तिथून हलायला तयार नव्हते. पुजारी बुवा पण एका खांबावरती जाऊन बसले. लोक त्या ठिकाणी नाव घेऊन आले, बोट, होडी असते ना छोटी, होडी घेऊन आले. म्हणे, अहो पुजारी बुवा, पाणी वाढत चाललंय, तुम्ही बसा. तो म्हणे, नाही, मला माझा देवच वाचवेल. एक वेळ अशी आली, इतकं पाणी वाढलो की ते अख्खं मंदिर पाण्याखाली गेलं. पुजारी बुवा कळसावर जाऊन बसले. कुठं? त्या मंदिराच्या कळसावर. शेवटी लोकांनी हेलिकॉप्टर बोलवून घेतलं. हेलिकॉप्टर मधून लोक त्या कळसावर आले, त्याला खाली शिडी सोडली. वरून लोक म्हणतायत, पुजारी बुवा आता तरी या शिडीला धरून हेलिकॉप्टर मध्ये या. तुम्हाला नाही, मला माझा देवच वाचवेल. तेवढ्यामध्ये एक जोराची मोठी लाट आली आणि पुजारी बुवा वाहून गेले. गेले पुजारी बुवा वाहून गेले, मृत्युमुखी पडले. कुठे गेले पत्ता नाही. नंतर स्वर्गामध्ये गेल्यानंतर देवावरती चिडले ना पुजारी बुवा. स्वर्गामध्ये गेल्यानंतर, काय हो देवा म्हणे, तुमची एवढी मनोभावे सेवा केली मी आणि तुम्ही माझा अंत माझा शेवट असा केला, तुम्ही माझ्या मदतीला आले नाही. देव हसले. अरे म्हणले, वेड्या, जीप घेऊन आलो, नंतर नाव छोटे नाव घेऊन आलो, हेलिकॉप्टर आणलं, तरी पण तू आला नाहीस. ते आलेलं कोण होतं? अरे माझ्या रूपामधली माणसंच होती ना, मीच होतो ना, माणसाच्या रूपामध्ये मीच होतो ना.
काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? अरे मित्रांनो, देव काही प्रत्यक्ष येऊन मदत करत नाही, तो माणसातच शोधावा लागतो. अहो देव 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 म्हणजे काय असतो? सतत तुमच्या सोबत असणारा, तुमच्या संकट काळामध्ये तुमच्या गरजेला हाकेला धावून येणारा, हे सगळे आमच्यासाठी देवच आहेत ना. त्यांचं देवपण म्हणा किंवा उपकार म्हणा, कधीच विसरायचे नाही. उलट ते जे उपकार करतात ना, ज्यांनी आपल्यावरती उपकार केलेत, आयुष्यभर आपण त्यांच्या ऋणामध्येच राहणं पसंत केलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? अरे खूप सुंदर ओळी आठवतात या ठिकाणी. डॉक्टर या नावाचा कधीच नाही केला जप, डॉक्टर या नावाचा जप नाही केला कधी, धावून आला माझ्यासाठी सर्वात तोच आधी. खूप खूप धन्यवाद.